मलगाव आश्रम शाळेविषयी आपली काय तक्रार आहे?
साहेब, इथे आपल्याकडे जे मलगाव आश्रमशाळेचे बांधकाम चालू आहे, त्या बांधकाममध्ये कमी प्रमाणात, खूप कमी प्रमाणात लोखंड वापरले जाते. त्याबद्दल आम्हाला माहिती भेटली म्हणून आम्ही इथे आलो. इथे येऊन पाहिल्यावर इथे जास्तच कमी, ते सांग ज्याने आम्हाला माहिती दिली त्याच्या ज्या त्यापेक्षाही जास्त कमी लोखंड वापरलेलं इथे आम्हाला आढळून आलं.
काय कमी वापर लोखंडमध्ये?
लोखंडमध्ये जिथे एक्स्ट्रा बार टाकायचे होत्या तिथे एक्स्ट्रा बार टाकले नाही. जिथे स- सोळा एम एमचे सहा सऱ्या टाकायच्या होत्या ते तिथे दो- चारच चारवरच भागवले त्यांनी. असं भरपूर ठिकाणी. आणि स्लॅबच्या याच्या पण जे हे बांधतात, आठ एम एम जिथे वापरतात तिथे अं, दहा एम एम जिथे वापरतात तिथे आठ एम एमचा पण वापर केला आहे. असं भरपूर ठिकाणी खूप कमी. आणि लोखंडमध्ये बी, आपल्या रेतीमध्ये पण आणि ल- खडीमध्ये पण फ- फरक आहे. आता जे आमच्या समोर आणली ती खडी ते हे स्लॅबसाठी वापरतात आणि जे अगोदर ते वापरत होते ती फक्त
संरक्षण भिंतीसाठी.
संरक्षण भिंतीसाठी वापरतात, अशी खडी हे वापरत होते. म्हणून आम्ही स्लॅबचे काम ब- थांबवलंय जोपर्यंत शासन यांनी
कॉलम बीम मध्ये किती एम एम वापरण्यात आलेले?
कॉलम बीम मध्ये वापरण्यात आलेले, कॉलम बीम मध्ये जे अ, बारा एम एम पण वापरले त्यांनी. अ, जे तिथे सोळा एम एमच्या जागेवर बारा एम एम वापरले, बारा एम एमच्या जागेवर दहा एम एम पण वापरले. असं बऱ्याच ठिकाणी त्यांचे गोड केला त्यांनी. आणि पत पत्रकार साहेब अ, पत्रकार येत आहे असं आम्ही त्यांना सांगितलं असता ते अ, फरार झाले. अ, त्याच्यात अ,
इथे इंजिनियर आले का कधी चेक करायला?
अडुसष्ट अडुसष्ट ब्रशचा स्लॅब आजचा होता. हा भरण्यासाठी इंजिनियर लागणारच होते आणि ते इंजिनियर आज पण आले नाही. मागचे जेवढे चार बिल्डिंग झाले त्या इंजिनियर इथे व्हिजिट दिली नाही. ते बाहेरच्या बाहेरच त्यांच्या काय हे करून फायनल करून घेतात.
काम कोण करतंय?
के के पट के के पटेल.
के के पटेल कुठले काय?
शहादा, शहाद्याचे के के पटेल कंस्ट्रक्शन वाले.
आता जे सलाब भरलेले आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय आढळून आलं?
त्याच्यात अ, र- जे खडी खडीचे प्रमाण बी कमी आहे. एकदम नुसतं रेती आणि सिमेंट अ, स- अ, म- हे करताय आणि खडी ही साधी भिंत बांधण्याची खडीमध्ये त्यांनी स्लॅब भरण्याचा प्रयत्न केला, म्हणून आम्ही स्लॅब थांबवला.
आपलं म्हणणं काय आहे की निवी नाहीये.
निविदाप्रमाणे काम बिलकुल होत नाही.
जे एम एम मध्ये लोखंड वापरला पाहिजे त्या एम एम प्रमाणे लोखंड वापरलं जात नाही, हा आरोप आहे तुमचा.
हो हो.